नमस्कार, मी नितेश नेरुरकर. अ, स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये मी सेल्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. एकूण मला आठ नऊ वर्ष झाली स्टार हेल्थमध्ये आणि टोटल माझ्याकडे दोनशे चाळीस ॲडवायझर आहेत अ, आम्ही रिक्रूट केलेले आणि टोटल व्यवसाय झाला आहे आमचा सात कोटी पंच्याहत्तर लाख. हे दोनशे चाळीस ॲडवायझर आम्ही संपूर्ण गोवा ते रत्नागिरीपर्यंत रिक्रूट केलेले आहेत. आणि आज म्हणजे आनंदाचा दिवस आहे. आम्ही अ, माझ्या आवडत्या शहरात म्हणजे दापोलीमध्ये आम्ही ऑफिस चालू केलेलं आहे. काल अ, अक्षय तृतीयेच्या चांगल्या मुहूर्तावर त्याचं इनॉग्रेशन पण झालेलं आहे. आणि आज आम्ही दापोलीमध्ये अभिषेक हॉटेलमध्ये संध्याकाळी चार वाजता स्पेशल एजंट मीटिंग पण ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही नवीन लोकांना पण निमंत्रण दिलेलं आहे, जेणेकरून ते येऊन ऐकून समजून घेऊ शकतात की स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा कसा व्यवसाय केला जातो आणि त्याच्यामध्ये काय चांगले आकर्षक पेआउट्स आणि रिवॉर्ड्स आहेत. स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनी भारतातली number one stand alone health insurance company आहे, अ, जी दोन हजार सहामध्ये स्थापन झालेली. आज लास्ट इयरच्या फायनान्शियल रेकॉर्डप्रमाणे स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा पंधरा हजार कोटीचा व्यवसाय झालेला आहे. भारतामध्ये चौदा हजार कॅशलेस हॉस्पिटल्स आहेत. रत्नागिरीमध्ये आठ कॅशलेस हॉस्पिटलमध्ये आहेत आणि सिंधुदुर्गात आठ कॅशलेस हॉस्पिटल आहेत. गोव्यामध्ये आता चौदा सतरा कॅशलेस हॉस्पिटल्स आहेत. आणि आम्ही ऑफिस चालू करण्याचं मेन उद्देश असा आहे की दापोलीमधले कस्टमरना, म्हणजे दापोलीमध्ये नाही तरी दोनशे ते तीनशे कस्टमर आहेत, अ, ज्या लोकांनी पॉलिसी वेगळ्या वेगळ्या प्लेसेसमधून विकत घेतल्या, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, आणि ज्यांना सर्व्हिससाठी इश्यू होऊ नये म्हणून आम्ही ऑफिस चालू केलेलं आहे. आणि आम्हाला नवीन एजंट रिक्रूट करायचे आहेत दापोली शहरामध्ये. दापोली, मंडणगड, खेड, गुहागर, चिपळूण अशा पट्ट्यामध्ये आम्हाला एजंट पण रिक्रूट करायचे आहेत. आणि या अ, म्हणजे या विचाराने आम्ही इथे ऑफिस चालू केलेलं आहे, अ, ज्याच्यामध्ये दोन अ, फायदे आहेत. एक तर दापोलीकरांना त्याचा फायदा होईल की त्यांना सर्व्हिससाठी इश्यू होणार नाही, त्यांना मुंबई चिपळूणमध्ये कुठे जायची गरज नाही. आणि नवीन एजंट रिक्रूट करण्यासाठी, नवीन एजंट जे आमच्याबरोबर जुळणार आहेत, नवीन एजंट जे आमच्याबरोबर येणार आहेत, त्यांच्या सर्व्हिससाठी, त्यांना चांगल्या प्रोफेशनल सर्व्हिससाठी ऑफिस खूप कामाला येते येणार आहे. सो तुमच्या सगळ्या लोकांची साथ पाहिजे. आणि आज संध्याकाळी चार वाजता अभिषेक हॉटेलमध्ये थर्ड फ्लोअरला आम्ही स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनीच्या प्रॉडक्टबद्दल, त्यांच्या पॉलिसीजबद्दल स्पेशल ट्रेनिंग ठेवलेली आहे. अ, तर सगळ्यांनी येऊन अ, तुम्ही अ, आम्हाला सपोर्ट करू शकता आणि या प्लॅनबद्दल आणि सर्व्हिसबद्दल समजून घेऊ शकता. नमस्कार.